मूग डाळीची भाजी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मूग डाळीची सुकी भाजी करण्याकरता इथं मी लहान वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून 10 मिनिटांकरता भिजत घातली होती. गॅस पेटवून मी गॅसवर कढई ठेवली. कढई चांगली गरम झाली. त्यामध्ये 2 पळी तेल घातलं, अर्धी चमची जिरं घातलं, 1 चमचा लसूणची पेस्ट घातली व ती चांगली परतून घेतली. 2 कांदे बारीक चिरून घेतले होते ते त्यामध्ये टाकले. तेही चांगले तेलात परतून घेतले. कांदे फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचे आहेत. मूग डाळीची ही भाजी पटकन होते. घरामध्ये जर भाजीपाला नसेल तर तुम्ही ही भाजी पटकन डब्याला करू शकता. घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे ना त्यामध्ये ही भाजी झटपट होऊन जाते. मूगडाळ ही शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत ही भाजी सर्वांनाच आवडेल. अर्धा चमचा गरम मसाला घातला व 2 चमचे लाल तिखट घातलं. हे सर्व आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. पाव चमचे हळद घालते. तुम्ही 1 टमाटा बारीक चिरून ह्या भाजीमध्ये घालू शकता. भिजवलेली डाळ मी कढईमध्ये टाकून 1 मिनिटभर मसाल्यामध्ये चांगली परतून घेईल. डाळ मसाल्यामध्ये परतल्यामुळे ती छान क्रिस्पी राहते, जास्त शिजून जात नाही. 1 चमचा भाजीमध्ये मीठ घातलं. डाळ मी भिजत घातली होती ना, त्यामुळे तिला शिजण्यासाठी आता कमी पाणी लागेल, म्हणून मी फक्त कपभरच पाणी शिजण्यासाठी टाकणार आहे. गॅसची फ्लेम आता एकदम कमी करून झाकून 10 मिनिटांकरता आपण ही भाजी शिजू देऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. 10 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढलं. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झाली ती. तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी करून बघा. तुमची भाजी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. झटपट होणारी मूग डाळीची भाजी तयार आहे.